आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत अपडेट. श्री हनुमान गणेश तरुण मंडळ येदूचा मळा चोपडी इथं श्री गणेशाची स्थापना. आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिलेल्या दहा लाख रुपये निधीतून येदूचा मळा चोपडी इथं गणेश मंदिरासमोर उभारलेल्या सभामंडपाचे आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते लोकार्पण, श्री गणेशाच्या आरतीचं आयोजन. सांगोला तालुक्यातील चोपडी येथील येदूचा मळा इथं श्री हनुमान गणेश तरुण मंडळाच्या वतीनं सन एकोणीसशे एकोणनव्वद पासून गणेशोत्सव साजरा केला जात आहे. गणेशोत्सवास पस्तीस वर्षाची परंपरा लाभली आहे. गणेश उत्सवानिमित्त स्थापनेपासून गणेश विसर्जन कार्यक्रमापर्यंत दररोज सात दिवस महाप्रसादाचं आयोजन केले जाते. या कार्यक्रमासाठी शेकडो भाविक भक्त उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतात. गणेशोत्सवानिमित्त सामाजिक व धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. आमदार शहाजीबापू पाटील यांनी आपल्या आमदार निधीतून गणेश मंदिराच्या समोर सभामंडपासाठी दहा लाख रुपयांचा निधी दिलाय. मंडळानं दहा लाख रुपये व आमदार शहाजीबापू पाटील यांच्याकडून मिळालेले दहा लाख असा एकूण वीस लाख रुपये खर्च करून गणेश मंदिरासमोर मोठा सभामंडप तयार केलाय. सन दोन हजार बारा साली येदूचा मळा इथं श्री गणेश मंदिराची उभारणी करून श्री गणेशाची स्थापना करण्यात आली. गणेश उत्सवानिमित्त शनिवार दिनांक सात सप्टेंबर रोजी अप्पासाहेब जयवंत बाबर यांच्या कुटुंबियांकडून श्री गणेशाची स्थापना व आरती करण्यात आली. यावेळी मंडळातील सर्व पदाधिकारी, सदस्य व ग्रामस्थ, भाविक भक्त व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगोला तालुक्याचे कर्तृत्ववान लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांच्या आमदार फंडातून प्राप्त झालेल्या दहा लाख रुपये निधीतून सांगोला तालुक्यातील चोपडी येथील येदूचा मळा इथं गणेश मंदिरासमोर भव्य असा सभामंडप उभारण्यात आलाय. सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजता आमदार शहाजीबापू पाटील यांच्या हस्ते सभामंडपाचं उद्घाटन व श्री गणेशाची आरती या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तर या कार्यक्रमासाठी भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्री हनुमान गणेश तरुण मंडळ येदूचा मळा यांच्या वतीनं करण्यात आलंय.